नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश तावडे. तर आज आपण आज माझा दुसरा दिवस गावातला. तर आज आपण चाललो आहे आंघोळीला नदीमध्ये. तुझं नाव काय?
चैतन्य.
चैतन्य. याचं नाव चैतन्य. तर ही आहे आमची भक्ती आणि हा आमचा प्रारंभ आणि हा
ये.
सर्वेश
सर्वेश
आणि मी प्रारंभ आहे.
आणि हा प्रारंभ आहे. प्रारंभ.
अरे अरे
तर मित्रांनो, ही आहे आमच्या गावातील नदी. नदी म्हणजे व्हाळ. तर माझ्यासोबत पूर्ण फॅमिली आली आहे. तर चला तर मग आता आपण ब्लॉग सुरू करूया. ये देखो सस्ता स्विमर अभी आएगा. तर मला काही प्रश्न विचारायचे आहेत. प्रारंभ, तुला इथे येऊन, हा प्रारंभ पहिल्यांदाच इथे आलाय, तर तुला नाही पहिल्यांदा नाही आला, तर खूप वेळा इथे आलाय, म्हणजे रोजच येतो.
पहिल्यांदाच आलोय भरपूर.
तर तुला ए प्रारंभ, श्रीनील थांब, असं हे नको करू. तर प्रारंभ आणि श्रीनील, तुम्हाला कसं वाटतं इथे येऊन?
खूप मस्त असं
खूप मस्त.
कसं वाटतं?
वाटतंय आणि छान
म्हणजे उन्हाळ्यात मजा येते की तुम्हाला काय वाटतं, आता गरमी होते की काय?
मजा येते
गरमी होते पण आम्ही नदीमध्ये आलो एकदा.
आणि आपल्याला खूप मजा येते.
तर हा आमचा सर्वेश आहे, प्रो स्विमर. तर तुला सर्वेश कसं वाटतं इकडे येऊन?
चांगलं.
सस्ता इंजिन इधर स्टार्ट हो गेलाय. सस्ता इंजिन, <laughs> सस्ता इंजिन.
इथपर्यंत आलो.
तर मित्रांनो, मला तर आता खूप मजा येते येता इथे. म्हणजे जेव्हा जेव्हा मी गावी येतो तेव्हा तेव्हा इथे आल्याशिवाय मी राहत नाही. उन्हाळ्यामध्ये इथे यायची मजाच काही वेगळी आहे. फुल एकदम स्वर्गामध्ये आल्यासारखं वाटतंय मला. मित्रांनो, तर अचानक मध्ये आता पावसाची सुरुवात झालेली आहे माझ्या अचानक ब्लॉग्समध्ये. ये देखो, हे होत आहे पहिले पाणी का पहिला डर. तर मित्रांनो, आता आपल्या इकडे पोहून झालेलं आहे. तर आता आम्ही थोड्या वेळात निघू इथून. सुकून. कोकणामध्ये आल्यावरती हीच मजा असते, थंड पाण्यामध्ये, ते पण पाऊस असताना आंघोळ.
The next day.
परी, तू काय करतेस?
कुठलीच.
तर मित्रांनो, खूप असा मस्त असा थंडगार वारा इथे सुटलाय. तर इथे तुम्ही पाहू शकता, हे माझं गाव आहे आणि गावातला एक छोटासा भाग.
तर मित्रांनो, हे आमचं ग्राउंड आहे क्रिकेटचं.
नमस्कार मित्रांनो.
2 hours later.
तर आता अचानकपणे आपण जातोय मालवणला. अचानक आमचा प्लॅन ठरला मालवणला जायचा. तर आता आपण निघालोय आमच्या कोरसोळ गावातून निघालोय आम्ही मालवणला. आपण कुठल्या मार्गाने जाणार नितेश? 15 रुपये आपण कट करू याच्या ऍक्टिंगचे. चांग लवकर, कुठला कुठला
एका विचार यो या दाखव ना,
हो ना, श्रेयस आमचा गुगल मॅप आहे, त्याला सगळे माहिती आहेत रस्ते. हा तर हा श्रेयस आहे. तर चला तर मग मित्रांनो, आज आपण काय काय कव्हर करू आपण मालवणमध्ये?
जेवण आणि जरा.
हा, जेवण यांचं म्हणजे मेन फोकस आहे जेवणावरती. आता जेवण करणार आम्ही तिथे. तर मित्रांनो, ही माझी पहिलीच ऑन कॅमेरा अशी ट्रिप आहे. ऑन कॅमेरा म्हणजे आम्ही पहिलेच मालवणला खूप वेळा मी जाऊन आलोय, पण तशी कॅमेरा वगैरे शूट वगैरे काही केलं नव्हतं,
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
केलंय. तर ऑन कॅमेराचा शूट करायला आणि व्लॉग करायला मी पहिल्यांदा जातोय मालवणला. तर बघू हा एक्सपिरियन्स कसा आहे. तर सगळे एक्सपिरियन्स लाईफमध्ये घ्यायला पाहिजेत, त्यातला हा माझा एक नवीन एक्सपिरियन्स मी घ्यायला जातोय. तर मी खूप एक्सायटेड आहे की आता पब्लिकमध्ये मी गावी येऊन पब्लिकमध्ये शूट करणार आहे, या फिर असं रिॲक्शन देईन किंवा काय सिनेमॅटिक शूट करेन, ते सगळं करेन. तर ते मी आज पहिल्यांदा करायला जातोय मालवणला.
बंद करो हाथ जोड़ के मैं।
तर खूप मी अत्यंत एक्सायटेड आहे. मला पण आवडेल हे ठिकाण, तुम्ही पण या तिथे. म्हणजे वर्ल्डमध्ये फेमस आहे स्कूबा डायव्हिंगसाठी, वर्ल्डमध्ये फेमस आहे तारकर्ली गाव. आणि तारकर्ली, मालवण, देवबाग तर हे सगळे एका पट्ट्यातच येतात. तर तुम्ही कधी नक्की व्हिजिट करा मालवणला. तर चला तर मग आपली जर्नी स्टार्ट करू.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
आमचा एक नेक्स्ट लेवलचा ड्रायव्हर आहे, त्याने स्वतः सीट बेल्ट घातलाय, पण आम्हाला सांगितलं नाही कधी सीट बेल्ट घाल म्हणून. धगधग मेरे का तो ऐसा धगधग हो रेला आहे. तर मित्रांनो, आता आम्ही थांबलोय, तर कुठे थांबलो आपण? उसाचा रस प्यायला. तर मी खूप दिवसानंतर तो खाळखुळ चुमचुम खाळखुळ चुमचुम वाला आवाज ऐकतोय. आचरा पुलावरती थांबलोय आम्ही. उसाचा रस आपला पिऊन झालेला आहे. तर हा व्ह्यू बघा, आपण ब्रिजवरती आहे, तर इथून आपण आचरे गावामध्ये पोहोचू. थांबा, तुम्हाला व्ह्यू दाखवतो इथला. तर चला तर मग आता आपण भेटू डायरेक्ट मालवणमध्ये.
2 hours later.
तर मित्रांनो, हा बघा समुद्र.
पार्किंग हा काय नाही रे. चल नी डायरेक्ट वाळू.
ने डायरेक्ट पाण्यात.
मेले डायरेक्ट समुद्र दिसत समोर म्हणून.
ये बीच आ गया गाइस.
हय चिल्लावली ते.
प्लीज मेरे चैनल को सबस्क्राइब कीजिए.
ए बाईनच गाडी.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत चिवला बीच, मालवणमध्ये येतोय. तर हा बघा व्ह्यू. जपानची बोट इथे धडकलेली आहे मालवणच्या बीचवर. या बोटचं नाव आहे शुक्रतारा. तर ही ऑटोमॅटिक आहे बोट, फुल्ली ऑटोमॅटिक. मित्रांनो, डॉल्फिन डॉल्फिन डॉल्फिनचा पिल्लू आलेला इकडे.
2 hours later.
तर मित्रांनो, मन एकदम प्रसन्न झालं माझ्या समुद्रावरती येऊन. नेक्स्ट लेवल माझ्या इथे. हा,
2 hours later.
तर हे रॉक गार्डन आहे. इथे थंडगार हवा पण येते, थंड थंड हवा येते. तर यात 2-3 मगर होते पहिल्या, पाणी संपल्यामुळे मातीत गेले असतील.
2 hours later.
आता आपण तारकर्ली बीचला पोचलो आहोत. इथे खूप पार्किंगला खूप मोठी जागा आहे.
पार्किंगच केलं.
आता आपण आलेलो आहोत कुठलं हे तारकर्ली बीच. फार गर्दी असते. तारकर्ली बीचला आलो. आता ऊन खूप कमी झालंय, पहिलं तर खूप होतं. मित्रांनो, माणुसकी संपलेली दिसते. एवढी लोक जण जमली आहेत तरी या डॉल्फिनला कोण पाण्यात सोडत नाहीये. तुम्ही पाहू शकता, खूप तडफडतोय मासा. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला तारकर्ली बीच?